अजित पवारांच्या एका कृतीमुळे महायुतीत वादाची शक्यता. अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या बैठकीत आमदार नवाब मलिक यांची उपस्थिती. मलिकांच्या उपस्थितीबाबत फडणवीस काय बोलणार याकडे लक्ष. मुख्यमंत्री शिंदेंनी आज रात्री बोलावली आमदारांची बैठक. विधान परिषद आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती होणार चर्चा. निवडणुकीबाबत ठरणार रणनीती. संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलकांचा रास्ता रोको. अंतरवालीमध्ये ड्रोन दिसल्यानंतर जरांगेंना Z+ सुरक्षा देण्याची मागणी. संभाजी भिडेंविरोधात पुण्यात शरद पवारांची राष्ट्रवादी आणि congress चे आक्रमक आंदोलन करत संभाजी भिडेंविरोधात जोरदार घोषणाबाजी, कडक कारवाईची मागणी. अमरावती पाठोपाठ अकोल्यातही लाडकी बहीण योजनेसाठी महिलांकडे पैसे मागितल्याचं समोर. तलाठ्याचा पैसे मागतानाचा व्हिडिओ व्हायरल, कडक कारवाईची मागणी. गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री पाटलांविरोधात एसटी कर्मचारी संघटना आक्रमक. एसटी बँकेतील भ्रष्टाचार प्रकरणी अटक करण्याची मागणी. अटक न झाल्यास आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग बांधकाम कामगारांनी अडवला. कामगारांना साहित्याचं कूपन मिळत नसल्यानं कामगार आक्रमक.